ऐका ना, ज्यूसचे खूप नावं असतील, खूप प्रकार असतील, पण असं नाव ऐकलं का? मी तर कधीच नाही होतं ऐकलं. काय तर प्यार मोहब्बत शरबत. आता हे प्यार मोहब्बत सरबत असं मला असं प्रश्न पडला होता की कसं होणार, कसं असतं प प्यार मोहब्बत सरबत आणि काय असतं, कसलं होतं असेल. आम तिथं मी बाहेर गेले होते ना इकडे, तर ते गाड्यावर दिसलं असं नाव. एक काकू करायची काकू करायच्या, खूप छान. आता रोजा सुरू आहे ना, त्यासाठी स्पेशल करतात म्हणे. आणि त्या त्यांनी सांगितलं, मग मी ट्राय करून बघितलं. म्हणलं चला आता आपण बघूया काय असतं म्हणून, कसं असतं तर. मला अगोदर वाटलं की खूप महाग असेल ते, पण नाही, एवढं काही महाग नव्हतं, रिजनेबल होतं. आणि मग ते घेतलं, असं पिंक पिंक वाटलं थोडंसं. आणि खरंच खरंच वेर मला खरंच माहीत नव्हतं, मी कधी ऐकलंही नव्हतं. आणि हे नाही, मग मी म्हणलं कसं, मी पिऊन बघितलं, खूप भारी लागलं ते आणि खूप मस्त वाटलं ते. म्हटलं अरे काय असेल, मला असं प्रश्न पडला. मी त्या काकूंना विचारलं की काकू कस कसलं असं काय नावानं असं काय असतं सरबत म्हणजे हे, आम्ही तर नाही ऐकलं म्हणलं कधी. मग त्यांनी सांगितलं की हे कलिंगड आपलं टरबूज असतं ना, त्याच्यापासून होतं. खूप सोपी रेसिपी आहे, खूप छान लागतं आणि मस्त होतं. मग मी काय केलं, म्हणलं ठीक आहे, मला पण ट्राय करायचं आहे घरी, मी पण करून बघणार म्हणलं हे कसलं लागतं आहे तो. म्हणून मग मी काय केलं, त्यांना विचारली काय असतं म्हणून. मग त्यांनी मला सांगितलं असं असं. आणि त्या म्हणे रुआबजा लागतो त्याला. आता रुआबजा म्हणजे मला असं वाटलं तो खूप मो पैशाचा असेल किंवा खूप महाग असेल किंवा कुठं मिळतो का नाही मला माहीत नाही कुठं. म्हणलं बाई रुआबजा काय असतो रुआबजा म्हणजे? त्या म्हणल्या अहो रुआबजा म्हणजे एक लिक्विड असतं, असं गोड थोडं थोडंसं लाल कलरचं. मग म्हणलं मला तर म्हणलं मी म्हणलं मला तर नाही माहिती म्हणजे कसं असतं म्हणून आणि काय असतं. त्या म्हणल्या काही नाही, कुठंही मिळतं म्हणे, पण त्यांच्याकडे एक लिक्विडची बॉटल होती. त्या म्हणले ही घेऊन जा तुम्ही. मग मी पैसे देऊन ती घेऊन आले आणि घरी ट्राय करून बघायचं म्हणून म्हणलं चला जमलं तर जमलं बघूया. मग मी काय केलं, टरबूज घेतलं अर्धं, ते कापलं, तिच्यातल्या बिया वगैरे सगळं काढून घेतलं, त्याला बारीक बारीक कट केलं, व्यवस्थित कट करायचं बारीक बारीक. आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये ते कट कट केलेले टुक कुटके होते का ते कट केलेले ते टाकले आणि मिक्सरमधून फिरवून घेतलं. अगदी दोन मिनटंच फिरवायचं, पटकन फिरतं ते सगळं एकदम हे होतं. पाणी न घालता, साखर दोन चमचे साखर टाकून पाणी न घालता मी ते मिक्सरमधून फिरवून घेतलं होतं. आणि मग ते फिरवून घेतल्यावर ना इकडे काय केलं, एका पातेल्यामध्ये ना चारचे पाच कप ना हे चारचे पाच आईस क्यूब घेतलेत.
आता जितकं थंड लागत असेल, दुपारी होतं म्हणून मी चार पाच सहा घेतले. दिवस सकाळी थोडंसं असले तर दोन घेतले तरी चालतं आहे. आणि त्यामध्ये ना थंड गरम करून जे थंड मलाई वगैरे काढून घेतलेलं दूध होतं का ते दूध घातलं मी. एक ते दीड कपच घातलं, अरे जास्त नव्हतं करायचं, दोन तीन ग्लासच करायचं होतं आमच्या तिघांसाठीच. मग मी ते दीड कप असेल का लगभग ते दूध घालून घेतलं. आणि हा असतो हा असतो बघा रूह अफजा, असा चिकट चिकट असतो, रेड कलरचा, स्ट्रॉबेरीचं हे नसतं का तसा कलरचा. मी ते तीन चमचे घालून घेतलं. हे बघा तीन चमचे घातलं. गोड नको वाटलं मला, असं वाटलं गोड असेल ते, म्हणून मग मी ते तीनच चमचे घातलं आणि त्याला चांगलं एक मिनिटवर फेटून घेतलं. बघा किती सुंदर कलर आला आहे, <clears throat> किती छान दिसतंय ते. आणि ते आपण जे ज्यूस केलं होतं का ते त्यात टाकून घेतलं. ते बघा अजून एक मिनिटवर फेटून घ्यायचं, व्यवस्थित सगळीकडून फेटून घ्यायचं. हे बघा किती छान कलर आला आहे ना, त्यांच्यापेक्षाही जास्त छान कलर आला आहे. आणि ते जे टरबुजाचे बारीक फोडी केलेले ठेवले होते मी थोड्याशा, त्या पण टाकून घेतल्या त्याच्यामध्ये. याच्यात ड्रायफ्रूट पण टाकतात असं त्या म्हणले, त्यांच्या ह्याच्यात नव्हतं पण टाकतात म्हणे ड्रायफ्रूट पण. हे बघा छानसं आता एक मिनिटभर हलवून घ्यायचं, फेटून घ्यायचं छान. बघा किती छान दिसतंय ना. आणि मुलांनाही खूप असं टरबूज वगैरे देऊस तर ना छान राहतं. हे बघा मी आता ग्लासमध्ये काय केलं, ते रोअब्ज असतो का ते थोडासा असा गार्निश करायसाठी असा टाकला, काही व्यवस्थित टाकता नाही आला पण टाकला थोडा थोडा. हे बघा. आणि ते थंड चिल जे हे होतं का ज्यूस, हे बघा ते असं हलवून त्यामध्ये टाकून घेतलं. असं पाहुणे वगैरे आल्यावर, कोणीतरी आल्यावर पटकन होतं, छान दिसतं, काहीतरी नवीन पण वाटतं. असंच तेच लिंबू सरबत ते देऊस तर ना असं काहीतरी वेगळं पण वाटतं. हे बघा छान सगळ्या दोन्ही ग्लासमध्ये टाकून घेतलं. बघा थंडगार थंड थंड घ्यायचं, मस्त प्यायचं. बघा किती छान कलर दिसतोय, किती छान वाटतंय. चला तर मग माझी ही रेसिपी, हे माझं हे ज्यूस आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा की लवकर. चला तर मग बाय.